32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन मोठ्या उत्साहात चालू. देशभरातील आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित. आदिवासी समाज बांधवांनी जल, जंगल, जमिनीच्या संरक्षणासाठी संघटित राहावे, त्यासाठी सर्वांना साथ द्यावी, असे मत 32व्या आदिवासी महासंमेलनाचे अध्यक्ष विनयभाई कुहरा यांनी व्यक्त केले. साक्री तालुक्यातील पानखेडा येथे आदिवासी एकता परिषदेतर्फे सोमवारपासून सुरू झालेल्या 32व्या आदिवासी सांस्कृतिक एकता संमेलनात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. त्यानंतर आदिवासी पद्धतीने संमेलनाचे उद्घाटन झाले. यावेळी संयुक्त राष्ट्रसंघाच्या परमनंट फोरमचे आदिवासी प्रतिनिधी डॉक्टर हनी मोहानी, मंत्री नरहरी झिरवाळ, नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी, आमदार मंजुळा गावित, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, एकता परिषदेचे डोंगर बागुल आदी उपस्थित होते. महासचिव अशोकभाई चौधरी व पूर्व संमेलन अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावा यांनी निवड केली. संमेलन अध्यक्षपदी विनयभाई कुहारा यांची निवड केली. विनयभाई कुहारा म्हणाले की आदिवासी समाजाने त्यांच्या हक्कासाठी एकत्र यावे, तसेच आदिवासी संस्कृतीचे जतन करावे, असे ते म्हणाले. महिलांनी अन्याय झाल्यास लढा देण्यासाठी पुढे यावे. यावेळी नंदाबाई भील यांनी सवर्ण व्यक्तींशी विवाह केल्याने त्यांना ग्रामस्थांनी चुकीची वागणूक दिली होती. त्याविरोधात त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत लढा दिला. त्यानंतर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा झाली, त्यामुळे त्यांचा सत्कार झाला. यावेळी त्या म्हणाल्या की अन्याय झाल्यास आदिवासी महिलांनी खचून न जाता लढा घ्यावा. आदिवासींनी बनवलेल्या विविध वस्तूंचे स्टॉल यावेळी लावण्यात आले होते. तसेच दिवसभर विविध विषयांवर व्याख्यान, चर्चा झाली. रात्री आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे कार्यक्रम झाले. आसाम, अरुणाचल प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आदी राज्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.